नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. म्हणजे आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंत्रा चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे दहा, सरसंत्रा चार हजार एकशे सत्तावीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंत्रा चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आठ हजार चारशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार साठ, सरसंत्रा चार हजार दोनशे, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.